श्री Swami Samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो. बघा, आजचा विषय आपला होणार आहे दत्त जयंती विशेष सेवा ज्या काही आहेत त्या आपल्याला चालू करायच्या आहेत. एकवीस दिवसांच्या संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या आपल्याला दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. दत्त जयंती म्हणजे आपला वर्षभरामध्ये जे काही सण प्रा-, प्रामुख्याने येत असतात, आपले गुरूंचे स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंती हे खूप महत्वाचे असतात. दिवाळीपेक्षा मोठ्या थाटामाटात आपण साजरी करत असतो. म्हणून दत्त जयंती निमित्त आपल्याला काही आपल्या सेवा ज्या असतात त्या गुरूंच्या चरणी अर्पण करायच्या असतात. संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या देखील आपल्याला करायच्या असतात आणि त्या कशा पद्धतीने करायचे, संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी आपल्याला नियम कोणते पाळायचे, तसेच आपण या सेवा करत असताना परान्न वर्ज्य करावं, कोणत्या कोणत्या नियमाचे पालन अवश्य करावं ते सुद्धा तुम्हाला सांगेल आणि कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, बघा दत्त जयंती येणार आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार त्या दिवशी, आणि त्या निमित्ताने हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. दत्त जयंती आपली जी येणार आहे त्या निमित्त आपल्याला एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता एका वर्षामध्ये आपल्या घरामध्ये जर बघा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकशे आठ पारायण, दुर्गा सप्तशती झालं त्याचे जे पारायण असतात चौदा दुर्गा सप्तशती, हे जे सेवा असतात ठराविक सेवा या आपल्या घरात होणं खूप आवश्यक असतं आणि त्या निमित्ताने आपले एकशे आठ पारायण होऊ शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी अडथळे येतात, सुतक येतात, पण अशा काही तिथी असतात, आपली स्वामी पुण्यतिथी असते, दत्त महाराजांची जयंती असते, त्या काळामध्ये आपण हे पारायण करू शकतो. आता संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी आपण कशा पद्धतीने करावं, तर सर्वप्रथम आता तुम्हाला नियम किंवा अटी ज्या असतात ते सांगते, कारण बरेच लोक काय करतात नियम अटी बघूनच सेवा करत नाही. तर सेवा तर मी तुम्हाला सांगणार आहे, पण बघा कुठलीही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. मी सांगेल ती नाही, पण तुमच्या मताप्रमाणे किंवा आपल्या गुरूंची सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे, पण संकल्पयुक्त सेवा करा. तुमचं काम आहे किंवा नाही की कामासाठीच करावी का सेवा, तर नाही, आपल्या गुरूंच्या चरणी सुद्धा आपल्या गुरूंसाठी सुद्धा आपण सेवा करायची असते. तुमचं काही काम नसेल किंवा काही अडचण नसेल, सुखी संसार आहे तरी सुद्धा तुम्हाला सांगेल आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते आणि त्यापेक्षा मोठं भाग्य नाही. म्हणून तुम्ही संकल्प करत असताना महाराजांचं नाव घेऊन करा, माझ्या गुरूंची कृपा होण्यासाठी मी ही सेवा करत आहे असं जरी तुम्ही बोलले तरी सुद्धा चालेल. माझे संसारिक अडचणी ज्या आहेत प्रत्येक अडचणींमध्येच प्रत्येक सुखदुःखांमध्ये माझ्या गुरूंची कृपा मला व्हावी म्हणून मी हे पारायण करत आहे, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे संकल्प करू शकतात आणि पारायण करू शकतात. आता संकल्प कसा करावा, संकल्प करत असताना आपलं स्वतःचं नाव बोलावं, गोत्र बोलावं, त्यानंतर मी एक स्वामी सेवेकरी आहे असं सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. संकल्पामध्ये आपल्या हातामध्ये पाणी आणि तांदूळ एक फूल घ्यावं आणि आपण हे सगळं काही बोलून आपलं नाव गोत्र बोलावं, स्वामी सेवेकरी आहे मी, अशा अशा कामासाठी हे एकशे आठ पारायण किंवा एकवीस पारायण जे काही तुम्ही करणार आहे ते एकावन्न पारायण मी करत आहे या पद्धतीने तिथे सांगावं. स्वा दत्त जयंती निमित्ताने मी ही सेवा माझ्या गुरूंचरणी अर्पित करत आहे, या पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुम्ही दिवस तिथे किती दिवसात करणार करणार आहे ते बोलू नका, कारण आपल्याला ते एक बंधन होऊन जातं. किंवा अखंड, आपण अखंड म्हणजे दररोज करणे, तर एका दिवशी स्किप होऊ शकतं. एका दिवशी आपली तब्येत बरी नसते, लहान मुलं असते तर मुलांची तब्येत बरी नसते, तर खंड होत असतो. म्हणून अखंड न बोलता यथाशक्ती मी हे पारायण करणार आहे, पूर्ण करणार आहे, या पद्धतीने तुम्ही संकल्प करावा आणि पाणी तामणात सोडून द्यावं. याला म्हणतात संकल्प. हा संकल्प तुम्ही करू शकतात. अगदी संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या संकल्पयुक्त सेवांना काही नियम असतात का? तर नक्कीच तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त सेवांसाठी नियम हे पाळणं आवश्यक आहे. कारण बघा, नियम आपण पाळत असतो ते आपल्यासाठीच असतात. परमात्मा जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा आपलं शरीर सुद्धा शुद्ध होणं किंवा ते सात्विक होणं खूप महत्वाचं असतं. त्यासाठीच आपल्याला काही नियम हे पाळायचे असतात. तर नियम पाळण्यासाठी तुम्हाला सांगेल, सर्वप्रथम बघा, आपण नियमांमध्ये जो नियम आहे तर तो आहे मांसाहार टाळणे. जो कोणी सेवा करणार आहे तर त्यांनी मांसाहार हा आपण सेवा करत असतो त्या दिवसापर्यंत पाळायची असते. आणि आपले घरातले खात असतील त्यांना खाऊ द्या, काही हरकत नाही, ते खाऊ शकतात. मात्र आपण जो कोणी संकल्प करून सेवा करत आहे त्यांनी हा नियम पाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, आपण आता दुसरं म्हणजे ब्रह्मचर्य पाळणं. आता ब्रह्मचर्य पाळणं पाळता आलं तर अवश्य पाळावं, नाही पाळता आलं बघा बऱ्याच महिला या संतती प्राप्तीसाठी सुद्धा करत असतात, म्हणून हा नियम नाही पाळला तरी चालेल, पण पाळता आलं तर अवश्य पाळा. ज्या दिवशी आपण हा नियम पाळला नाही दुसऱ्या दिवशी केसांवरून पाणी घ्यावं, नंतर आपण सेवा करू शकतो, या पद्धतीने करा. नंतर त्या पुढचंच म्हणजे बघा, परान्न हे टाळावं, कारण परान्न आपण घेतल्याने आपलं जे सेवा असते ती द्विदलित होत असते, खंडित होत असते, म्हणून आपण परान्न कधीही घेऊ नये, कुणाच्या घरचं खाऊ नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. आता आई वडील झाले किंवा सासर झालं, हे आपलेच घर असतात, त्यांचं वाईट मन आपल्याविषयी कधीच नसतं, त्यामुळे त्यांचं काही परान्न होत नाही. फक्त एवढं सांगेल, शेजारी पाजारी किंवा आपण ऑफिसमध्ये जातो, डबा शेअर करतो, तर त्यांचं घेऊ नका, तुमचाच डबा तुम्ही खा. बरेच लोक बाहेर गावी राहत असतात, तर बाहेर गावी मेसचं जेवण खात असतात, तर मग ताई आम्ही सेवा करत आहोत चालेल का? तर नक्कीच चालेल. आपण पैसे देऊन ते अन्न घेत असतो विकत आणि चालत असतं. फक्त सांगेल की आपण जे अन्नाचे दोष लागलेले असतात तर जेवण करायच्या आधी गायत्री मंत्र हा तीन वेळा मनातल्या मनात म्हणावा, नंतर आपण अन्न ग्रहण करू शकतो. या पद्धतीने करा, त्याला नाईलाज असतो त्या गोष्टींना, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता संकल्पयुक्त सेवा करत असताना पारायण करायचं आहे. आता पारायण करत असताना आपण जे पारायण करणार आहोत ते आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं. हा ग्रंथ जो आहे तो महाराजांचा आत्मा आहे असं म्हणतो आपण. तर या छोट्याशा ग्रंथाचं पारायण करायचंय, पण मात्र दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम सेवा करत असताना या ग्रंथाचे एका बैठकीमध्ये एकवीस अध्याय पठन करणे म्हणजे एक पारायण करणे. लक्षात घ्या, एक पाठ किंवा एक पारायण म्हणजे एका बैठकीत या ग्रंथाचं एकवीस अध्याय पठन करणे याला पारायण म्हटलं जातं.
तर या पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे. आता लहान मुलं असतील तुमचे तर तुम्ही बोलाल ताई दोन बैठकीत करू का? लहान मुलं आहेत, महाराजांना माहिती आहे, खरोखर आहेत, मला त्रास होत आहे, लहान मुलांना भूक लागली, तुम्ही त्यांना खाऊ घाला, नंतर दुसऱ्या बैठकीत पूर्ण करा. पण मात्र प्रयत्न एकच ठेवायचा आपला की एका बैठकीत होईल, हा एक नियम असतो. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेन बघा, अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. तर अकरा माळी जप जो असतो तो एका बैठकीत करायचा का? तर नक्कीच एका बैठकीतच तुम्हाला करायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि दुसरं म्हणजे tarak mantra. tarak mantra देखील आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. tarak mantra म्हणत असताना एका ग्लासामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवा, आपण tarak mantra म्हणायचा आहे. नंतर ते पाणी आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. ते तिथं या पद्धतीने आपल्याला करायचंय. ते पाणी वाया जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. या पद्धतीने या तिघीही सेवा करणं खूप महत्वाचं आहे. यापैकी तुम्हाला एकच सेवा करायची असेल तर एक सेवा सुद्धा करू शकतात, दोन करायचे असेल दोन करा, तिघीही केलं तर अतिउत्तम. या सेवा तुम्ही एकवीस दिवसांसाठी पूर्ण करू शकतात. तर या पद्धतीने या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता दुसरं म्हणजे बघा, प्रत्येक महिलांच्या मनामध्ये प्रश्न येत असतो की ताई ही सेवा जी असते ती देवघरासमोर बसून करावी की मी बाहेर देखील करू शकते, किंवा ट्रॅव्हल्स करत असतो प्रवासात किंवा ऑफिसमध्ये करू शकते का? तुम्हाला एकच सांगेल, संकल्पयुक्त सेवा करत असताना आपण देवघरासमोर आपल्या गुरूंच्या समोर बसून आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या देवघरासमोर बसूनच या सेवा करायच्या आहेत. भलेही तुम्ही बघा तुमची नित्यसेवा जी असते ती तुम्ही ऑफिसमध्ये करा, रोजचे तीन अध्याय असतात ते, किंवा जे जप करायचं असेल ते करू शकतात. पण मात्र जे आपले हे संकल्पयुक्त सेवा जी काही करणार आहात तुम्ही ती इथे देवघरासमोर बसूनच करायची आहे. अजून एक सांगेल, संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्हाला काही फलप्राप्ती पाहिजे, इच्छापूर्तीसाठी तुम्ही जर करत आहात तर तुमचा वेळ जो असतो सेवेचा वेळ एकच ठेवायचा प्रयत्न करा. एकाच वेळी आपल्याला इथे बसायचंय, म्हणजे दररोज आपला ठराविक वेळ तुम्ही साध्य करा, तुम्हाला जो साध्य होईल तो सकाळी किंवा संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा हा जो कालावधी असतो यामध्ये सेवा आपल्याला स्किप करायची आहे, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षा मागण्याचा वेळ आहे. आणि त्यानंतर तुम्ही रात्री बाराला करा, एकला करा, कधीही सेवा करा, पण तुम्हाला सेवा ही घरीच करायची आहे आणि एक वेळ ठेवून करायची आहे. कारण बघा, आसन आपलं एक, माळ जपमाळ आपली एक आणि ग्रंथ जो असतो तो सुद्धा आपला स्वतःचा हवा, हे लक्षात ठेवायचं. कारण ज्यावेळी आपण संकल्प करतो आणि संकल्प केल्यानंतर आपण सेवा करायला सुरुवात करतो एकवीस दिवसांची, एकवीस दिवसाची असू द्या किंवा एकशे आठ दिवस, जी काही संकल्पयुक्त सेवा असते, जी जागा असते ना आपली, ती सुद्धा आपली वाट बघत असते. काहीतरी वलय आपल्या सभोवताली तयार होत असतो या दिवसांमध्ये. म्हणून लक्षात घ्या, ती वेळ, ते देवता आणि जी सेवा असते ती सुद्धा आपली वाट बघत असते. म्हणून आपला एक प्रयत्न ठेवायचा की आपली वेळ सुद्धा एकच साध्य होईल. या पद्धतीने आपण संकल्पयुक्त सेवा करायची. एकाच दिवस इकडे तिकडे झालं तर चालतं, पण या पद्धतीने करा.
आता पुढचा प्रश्न खूप म्हणजे महिलांचा जो असतो तो, ताई गर्भवती महिला या सेवा करू शकतात का? तर नक्कीच करू शकतात. तुम्हाला तुमची तब्येत जपून शक्य होत असतील तर नक्कीच तुम्ही या सेवांपैकी सगळ्या करू शकतात. एक होईल तर एक सेवा घ्या, दोन होतील दोन घ्या, तिघी सेवा होतील तर तिघी तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, या पद्धतीने करा. त्यानंतर अजून महिलांचा प्रश्न की सुतक आलं, मासिक धर्म आलं, मासिक धर्म आला तर चार दिवस स्किप होतील सेवा, पाचव्या दिवसापासून करा. त्याआधी तुम्हाला सांगेल तेरा तारखेला शक्य झालं तर सुरुवात करा, तेराच्या आधी चार दिवस आधी तुमची तारीख असेल तर आधी सुरुवात करा, या पद्धतीने करा. संकल्पयुक्त सेवा दत्त जयंतीला आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला म्हणजे रुजू करण्याचा आनंद खूप वेगळा असतो, म्हणून शक्य झालं तर आपण तोपर्यंत आपला जो संकल्पयुक्त सेवाचा संकल्प केलाय तेवढ्या आपण अर्पण करायचा प्रयत्न करा, जे काही parayan वगैरे किंवा सेवा असतील त्या. त्यानंतर जर सेवा राहून गेल्या तुमच्या आणि दत्त जयंतीच्या पुढे ढकलल्या गेल्या काही कारणास्तव दोन तीन दिवस तरी सुद्धा चालेल, मनात शंका येऊ देऊ नका. फक्त आपल्याला जी काही सेवा आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे हे लक्षात ठेवायचं, काही त्याच्यात मनात शंका घेऊ नका. आणि सुतक विटाळ हे का आलं आपलं दहा बारा दिवसाचं, बघा मी तुम्हाला म्हणजे प्रामाणिक मताने सांगेल, जर तुमच्याकडनं शक्य होईल तर नव्याने तुम्ही म्हणजे सुरुवात करा. एकशे आठ parayan जर तुम्ही बघा तुमचं स्वप्न खूप मोठं आहे, तुम्ही खूप मोठी इच्छा महाराजांना सांगत आहेत इथे की माझं घर होऊ दे, मला परमनंट होऊ दे, माझी मोठी गव्हर्नमेंट जॉबसाठी तुम्ही करत आहेत या सेवा. आपण इच्छा व्यक्त करताना खूप मोठ्या मोठ्या इच्छा व्यक्त करत असतो, पण सेवा करताना सुद्धा आपण त्याग देतो का? आपण बलिदान तिथे देतो का? आपण तिथे काहीतरी समजून घेतो का? नाही ना. तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल, जर तुमचं सुतक विटाळ वृद्धी आली, तुम्ही जर एकशे आठ पारायणांचा संकल्प केला आहे, सेवा पण आपली चांगली म्हणजे मोठी जास्त प्रमाणात हवी. आपण जर सेवा थोडी आणि काम मोठं मागणार तर हे होणार नाही, हे लक्षात घ्या. आणि जर अशा गोष्टी आल्या तर नव्याने तुम्ही सुरुवात करा, असं मी प्रामाणिक मत सांगेल. जर तुम्हाला करायचे नसतील की माझ्याकडनं होणार नाही तर तुम्ही कंटिन्यू करा तरी सुद्धा चालेल, पण एक प्रामाणिक मत मी तुम्हाला तेच सांगेल परत, एकशे आठ किंवा एकवीस असतील, तुमचं काम इच्छापूर्ती, खूप मोठी इच्छापूर्ती संततीसाठी करत आहेत तुम्ही, संतती होत नाही म्हणून इच्छापूर्तीसाठी जर करत आहे तर नव्याने तुम्ही सुरुवात करा. सुतक किंवा वृद्धी आली तर. मासिक धर्म तर तो आपला नैसर्गिक प्रॉब्लेम असतो येणारा जो असतो तो दर महिन्याला, त्यामुळे त्याचं काही त्यात अडथळा नाही. पण सुतक किंवा वृद्धी आली तर नव्याने तुम्ही सेवा करा असं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेल. तर या सेवा ज्या असतात त्या अशा पद्धतीने आपल्याला करायच्या आहेत. हे parayan जे आहे ते सगळ्यांनी करा. जर तुम्हाला फक्त महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे सेवा तर तुम्ही संकल्पामध्ये संख्या नाही बोलली की एकवीस एक्कावन्न अशा पद्धतीने तरी चालेल, पण मात्र यथाशक्ती मी तुमच्या चरणी मी सेवा अर्पण करत आहे आणि प्रामाणिकपणे आपण सेवा अर्पण करायचा प्रयत्न करायचा आहे. भलेही ते एकवीस होत, एक्कावन्न होत, तीस होत, जेवढे होतील तेवढे महाराजांच्या चरणी आपण सेवा अर्पण करायचा एक प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे. एखाद दिवस खंड झाला, नाही जमलं तर काही हरकत नाही, दुसऱ्या दिवशी आपण दोन केले तर चालतात का? तर अवश्य चालतात. एका दिवसांमध्ये तुम्हाला बघा एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला जर एकावन्न पारायण करायचे आहेत तुम्हाला सांगेल तर तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. एका दिवसांमध्ये दोन दोन पारायण केले तुम्ही तरी सुद्धा चालेल. गुरुवार आला ताई माझा, मग गुरुवारची सेवा आणि ही सेवा मी केली एकत्र तर चालेल का? हा सुद्धा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. किंवा आपलं gurucharitra पुढे येणार आहे. बघा तुमच्या
तुमच्याकडून जर दोघी सेवा घडत असतील, गुरुवारची सेवासुद्धा आणि gurucharitra असू द्या किंवा मग एकवीस दिवसांची ज्या सेवा आपण करत आहोत, तर या दोघी सेवा घडत असतील तर नक्कीच तुम्ही दोघी सेवासुद्धा एकत्र करू शकतात. मात्र सेवा महत्त्वाची आहे. तर गुरुवारचं जे पारायण असतं ते पारायण वेगळं असेल आणि आपलं हे एकवीस दिवस चालणारी सेवा जी असते यामध्ये पारायण वेगळं असेल, नित्यसेवेचे तीन अध्याय ते वेगळे असणार, हे लक्षात घ्या. या सेवा संपूर्ण घडत असतील तर तुम्ही गुरुवारसुद्धा यासोबत करू शकतात.
तर बघा तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं यथाशक्ती तुम्ही गुरूंचरणी आपली सेवा जी असते ती अर्पण करू शकतात. फक्त तुम्ही करायचा एक प्रामाणिक प्रयत्न करा, महाराज तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाही. आणि दत्त जयंती म्हटलं की आपल्याला एक उत्साह, एक आनंद खूप वेगळ्या प्रकारचा असतो. तशा पद्धतीने आपल्याला सेवा करायच्या आहेत. नक्कीच सगळ्यांनी या ज्या सेवा सांगितल्या या करा आणि करायच्याच आहेत सगळ्यांनी. आवर्जून आवर्जून सगळ्यांना सांगेल, सगळ्यांनी कुठलीही सेवा करा आणि नक्कीच सगळ्यांना अनुभव आल्याशिवाय किंवा काहीतरी संकेत जे असतात ते मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला या सेवा पूर्ण करायच्या आहेत. नक्कीच सगळ्यांनी सुरुवात करा, अडचण असेल तर आधी सुरुवात करा तरी सुद्धा चालेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, नवीन असणार तर सबस्क्राईब करा.